साठी निवेदन दिलेलं आहे डी वाय एस पी मॅडमला काय आपली मागणी आहे खडी क्रिशर बंद करण्यासाठी मागणी आहे कुठे सुरू आहे खडी क्रिशर राहणार गाव चोबी पिंपरी या गावात आहे म्हणजे गावा शेजारी आणि आमच्या शेत जवळच आहे बांधालाच ज्ञान खडी क्रिशर आहे ते बंद होण्यासाठी आमची कारवाई करण्याची पण कोणी आमची दखल घेत नाही बरं आतापर्यंत आपण कुठे निवेदन दिली कसं काय प्रांत ऑफिसला दिला ग्रामपंचायतमध्ये पण दिला आणि जिल्हाधिकारी तहसील कार्यालय मध्ये पण दिलाय पण ते आमची कोणीच नाही आलं आमची दखल कोणीच घेत नाही खडी खडी काय त्रास त्रास वगैरे आहे का येते आमच्या बागेवर आणि मजूर लोक बी कोणी येत नाही आणि जसा आपला भाऊ पाहिजे तो तसा भाव बी भेटत नाही खडी खर्चेल किती दिवसापासून आहे तिथं तर दोन हजार एकोणीस पासून आहे सहा वर्ष होत आली त्या धुळे मुळे आमची सासूबाई पण वारले दमाच्या त्रासामुळं कधी आता श्राध झाली सात तारखेला दखल घेत नाही आमची एकटी वस्ती त्याच्यामुळं बाहेरच्या लोकांचा बी मोठे जे लोक आहेत ना ते हे पैसे देऊन दबाव आणतात त्यांना त्याच्यामुळं आम्हाला आहे ना ते लोक त्रास देतात कोण आहे ते दबाव आणणार कोण आहे ना ते कुर्डवाडीचे जगताप म्हणून आहेत तर ते लोक त्यांचा दबाव येत आहे आम्ही एक दिवस ती असते आम्ही शेतामध्ये अचानक कुठे बी राहणार काम करतो अचानक कोणी बी आलं तर आम्ही काय करायचं खडी मालक कोण बालाजी शिरसकर तुम्ही प्रशासनाकडे एवढं वेळ निवेदन देत आहे प्रशासनाला प्रशासना सगळ्यांना निवेदन दिलं तरी कोणी आमची दखल घेत नाही काय घेत नाहीत म्हणजे काय ते मग माणूस मोठा आहे ते मोठे लोक आहेत ते पैशावाले आहेत आम्ही गरीब लोक आहे आमचं कोणी न्याय करत नाही सहभागी आहे असं वाटतं का तुम्हाला सगळे सहभागी असतात त्यांना पैसे भेटतात त्याच्यामुळे कोणीच बोलत नाही आमची दखल घेतून तीन चार वर्ष झाले दांगाचा आजार झाला तर धुळे मुळे बोलत आहे रस्ता माझ्या आहे बांधकरीच आहे माझा ती खडिक असं गाठ दोन काय बी आहे आणून आहे आणि त्याचं सगळे धुळ माझ्या राहणार घरात जाती आहे तर मला झालाय पोराला झालाय झाला झालाय त्या दांबेच्या आजारा मला आम्हाला शितीत काय सुद्धा काम करता येत नाही बंद दोन एकरातनच रस्ताय माझा त्या राहणार दुर, दोन एकरातनच दान येत नाही कुठलाच कांदा येत नाही मका येत नाही ऊस येत नाही काय नाही जरी आल्याला कारखाना तोडून नेला तर ते अर्धस्ट होते डोळे त्याच्यापासून तर आहे किती बरं त्याला सांगितलं तर ते दिसतं होय होय म्हणते बसते ते, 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 बस ते कोणाचा विचार करत नाही ना, ना काय नाही आम्ही कुठाऱ्याला ह्याला गावा त्याला सांगितलं तर होय मग तिथे मागत आहे ती पुढं कोणीच येत नाही आता आमच्यावर मराठी बाळ येळ आली तरी स गावाली बीन कुणी बी शेजारी ही कुणी सगळी हसत बसते ती आमच्याकडे कोणी बघा नाही ते का नाही काय नाही म्हणून त्याच्यात उतरले आता मग काय असेल तुमचं नियोजन असेल तेच असेल काय आम्हाला मदत करायचं असेल करा नाहीतर आम्ही उद्या ज्याने जर चालू केलं तर आमची मराठी तयारी आम्ही सगळे जाऊन तिथे तिथं गाववाले तुम्ही जे म्हणतायत गाववाले ह्याच्या सहभागी जे होत नाही गावत नाहीत त्यांच्याला त्यांना त्रास नाही का त्रास हाय की जातं याच्याना पण बोलायचं कुणी यायचं कुणी समुदायचं काय समोर यायचं सगळे पाठीमागं तोंड तुम्ही का पुढे आलाय आता पण आम्ही मला त्रास आहे आमची शेतीच कळलाय त्याच्यात छिटकून बागायच्या त्यांच्या शेजारीच आहे आभारेकर आहे बाबा बा पण वाटून आले उडी उडी जास्त त्रास मला सुटू दे माझं भाऊ दोन मुंबई एक मुंबईला गेलाय जगायला एक पण आला आहे त्याला नियमाने पडाखाय दो एक जणांची तर पडाखा आहे त्या जुळीमुळे काय धान येत नाही काय नाही आणि गावातल्या पटला <coughs> सांगितलं बसते ती सांगतो आम्ही त्याला एवढंच म्हणते ती काय बोलत नाही तुझं त्याला चालू करण्या संदर्भात काय सरकारचे नियम असतील ना त्याचे असतील की पण काय आम्हाला तर काय अडमोड झाला करत आहे काय कुठं जायचं मागितले ग्रामपंचायतला आम्ही नियम मागितले नकला मागितले होते त्यांनी नकला दिल्या आम्हाला काय ठीक आहे त्यांनी काय केलंय त्यांनी त्याचा गट नंबर वगैरे टाकला आहे आणि त्याला जे नकला दिल्यात त्यांनी की बाबा दोनशे मीटर व ते रस्त्यावर चिटकून आहे कुठं दोनशे मीटर आहे दाखवा तुम्ही तुम्ही येऊन बघा दोनशे मीटर आहे बांधकरी असल्यामुळे आम्ही शेतकरी जी कडचं शेतकरी चिकटून खरंच रातभर चालू धुळी धाव याच्यावर सरळ सरळ लिहिले बांध कमी बघाने दिलंय की ती दोनशे मीटर आत आहे आता ती पूर्ण थोडं कमी रस्त्यावरच असली नाही त्यामुळं काय आणि आम्ही त्यांना सांगितलं तेवढ्या पुरतं हो का दोनशे मीटर हो सगळ्यांनी बघा तुम्ही त्यांनी आम्ही नकला मागितला दोनशे मीटर अंतर म्हणून सांगितलं तुम्ही प्रत्यक्षात येऊन बघा किती रस्त्यावरच असले हा रस्त्यावर असले तिथे बघा तुम्ही आणि सुरुवातीला दोन हजार एकोणीस पासून त्यांनी चालू केलं त्यांनी मिक्सर आपल्या सिमेंट मिक्सरचा प्लॅन केला मिकसर चालू होता हळूहळू त्यांना मोठं वाढवीत चाललं आता आता तर ती सिमेंट मिक्सर उल्लेख पण दिलेला आहे परवानगी नसताना सुद्धा यांनी अधिकारी काय करतात तर आम्ही सगळीकडे जाऊन आलो प्रांत तहसीलदार सगळं बघू त्याची काय काय कागद आहे ते का आम्हाला ते दबावाला बळीच पडा ना आम्हाला ती दम देत आहे तुम्हाला काय त्रास होत नाही अशी उडा उडीची उतर नाही कोण देतंय दमकून धमकून देतोय याचा जी भाचा जी म्हणणार आहे ती काय ना तुझं भाऊ म्हणून त्याचं नाव आहे ती डायरेक्टच म्हणतो तुम्हाला त्रास होत नाही म्हणतो ना तुम्ही कुशाल म्हणा करायचा शिरस्कारायचा आधी जे खडेकरिशाचा मालक आहे काय त्याचा कुशाल सपाट माळी कुठला आहे ते पिंपळचा आणि ते काय करतय तुम्हाला त्रास होत नाही ह्यांना त्रास होत नाही असं म्हणजे प्रत्येकाला आता इतके दिवस शेतकरी काय होतं दोन हजार तेवीस पासून आम्ही पाठपुरावा केला बाकीचं शेतकरी काय पुढे ग्रामपंचायत आम्ही ग्रामपंचायत म्हणलं आम्हाला ठराव द्या तर ग्रामपंचायत काय म्हणली की बघू देतो म्हणली आणि विषय असा झालाय की विषय असा झाला तिथं की ग्रामपंचायत एका साईडला राहते ना आम्ही एका साईडला शेतकरी पडतो त्यामुळे आमच्या अंगावरती पूर्ण दुरुळ आहे रानावरती येत मजुरी येत नाही कामाला सारख्या शेजाऱ्यांना दमा झाला मग आमची वाट बघताय दमा व्हायची की ही असं आम्हाला प्रश्न आता काय भूमिका आहे नेमकी तुमची आम्ही आता सुरुवातीला आंदोलन करून बघणार आणि आंदोलन करून परत थोड्या दिवसांनी त्याच्यावर नाही बघलं घालणाद आंदोलन करणार आणि शेवट मग सव्वीस जानेवारीला ठरलेलच आहे त्यात काय वाद नाही मग तोपर्यंत आमची दखल घ्यावी असं आमचं विनंती आहे हा क्रेशर हा राजरसपणे काही वन विभाग अधिकारी असतील किंवा तहसील विभाग असेल आता आमच्या गावामध्ये तीन तीन एकर अवैध उत्खनन चालू होतं म्हणजे हे कुणाच्या ह्याच्या छत्रशाही खाली चालतं हे सगळं अधिकाऱ्यांना सगळ्यांना माहित असतं आता पाठी मग कोरडू सारखं प्रकरण झालं एक दोन टीपर मोरूम काढला जातो तिथं पूर्ण प्रशासन जागा झालं सगळी अधिकारी वगैरे सगळे वर्ग तिथं आले मग एवढं तिथं तत्परता कशी होती तिथे मग आमच्या गावामध्ये दोन दोन तीन तीन एक खाणे चालतात असे मोठे मुट मोठी शेततळी चालतात त्याचा महसूल सहकार्याला म्हणजे महसूल खात्याला भरला जातो का काय अवैध चालू आहे हे सगळ्या क्षेत्रात प्रशासन त्याची दखल घेतली पाहिजे आणि हे खडिकेश्वर जे आहे का हा रो एकदम रोडवर आहे सरकारचा नियम आहे की रस्त्यापासून ते दोनशे ते कमीत कमी जास्तीत जास्त पाचशे मीटर एवढ्या अंतरावर असलं पाहिजे हे सरकारची सगळी नियमावली आहे का ही सगळी फाट्यावर मारत ह्या खडीकशल मालकानं आता खडीकशल चालू केलेला आहे आणि हे कुणालाही म्हणजे दखल घेत नाही याचा अर्थ ह्याचं प्रत्येक सगळ्यांना वैयक्तिक काय साध्या सोप्या भाषेत बोलायचं यांना सगळं हप्त वगैरे चालू त्याच्यावर त्याच्यावरी मग ते महसूल खात्यातला असल वन विभाग खात्यामध्ये असल पर्यावरण विभाग असल त्याला परवानगी देतात कशा जर दिल्या जर ह्याला सरकारचा जर परवानगी आहे तर त्यांनी आम्हाला दावावी की हा ह्या अधिकाऱ्यानं मला ही परवानगी दिलेले आणि हे सरकारच्या नियमावलीत बसते असे दिलेले त्यांना दावा होईल त्यांनी आम्हाला हा हा बरोबर आहे तर दुरुळा जर एवढा उडतो ना तर आता ज्याला काय वाटतं बाज शे तिथे येऊन बघा आसपासच्या शेतीची पाहणी करा तिथं फळवर्गीय पीक आहेत का केळे आहे मका आहे ऊस आहे ह्याच्यावर दुर्वळा एवढा बसतो ना या दुर्वळ्यामुळे तिथली जनावर सुद्धा ती वैरण खात नाहीत आणि जर खाली तर ते आजारी पडतात एवढी परिस्थिती बेकार आहे जनावरांची जर ही परिस्थिती तर माणसांना श्वसनाचे आजार होऊन दाम्यासारखे आजार होत आहे श्वसनात त्रास होऊन ऊस तोडवायला तर ऊस नाही तर राहिलं ती पेटून देतात ऊसाला निवेदन काय केलंय काय आता इथं एसपी ऑफिसला येऊन निवेदन द्यायचं एवढच विषय आहे की आम्हाला असं आता विषय कसा आहे निमगाव सोबत मागवायला तयार आहे पण समोर यायला कोण तयार नाही म्हणजे त्रास सगळं आहे पण मग घाबरतात बाबा नको आपल्याला दमदाटी होईल आपलं कुठं चांगलं चाललंय आता कशा लोक कुणा नाद लागायचे गोष्टीमुळं हे सगळं शेतकऱ्यांना बी दमात घेण्याचा प्रयत्न केला जातो त्यामुळे आम्ही एसपी ऑफिसला असं निवेदन दिलं की जर आमच्या काय जीवाचं बरं वाईट झालं तर याला जबाबदार कोण म्हणजे क्रेशरवर आम्ही गेलो जर आम्हाला काही हानमार झाली वगैरे काय झालं तर त्याला जबाबदार कोण त्यासाठी आम्ही एसपी ऑफिसला निवेदन दिलेलं आहे मॅडम ह्याच्यावर सर्व माझ्या परिणामी आधी तहसील प्रांत मॅडमला आणि तहसीलदारला विचारून जे काय पुढील कायदेशीर कारवाई होईल का ते करायला सांगेल म्हणले मी